Manjiri वाचवणार Raya चा जीव, मंजिरी Raya विरुद्ध जय. yed lagla premach शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि असाच आता शोचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्या प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की जयने रचला आहे Raya विरुद्ध डाव आणि दहीहंडीच्या दिवशी तो Raya चा करणार आहे घात. ज्यानुसार Raya दहीहंडी फोडणार आणि ज्याच्या खांद्यावर उभं राहून फोडणार तोच खांदा आता जयने विकत घेतला आहे आणि अशाच Raya चा होणार असतो घात. पण त्याआधी मंजिरीला याबद्दलची माहिती मिळते आणि ती Raya चा जीव वाचवण्यासाठी धावत सुटते. ती पोहोचते त्या खांद्याच्या जागी Raya ला हात देण्यासाठी आणि Raya आणि मंजिरी मिळून दहीहंडी फोडतात आणि त्यानंतर दोघांचे खूपच गोड क्षण आपल्याला बघायला मिळणार आहेत. तेव्हा Raya मंजिरीला म्हणतो की तू का मध्ये आलीस, तुला काही झालं असतं तर. यावर मंजिरी म्हणते तूच म्हणतोस ना की जे काही होईल ते दोघांना होईल, पण लढायचं पण मागे नाही बघायचं. आणि दोघं मिळून दहीहंडी सेलिब्रेशन करताना दिसले आहेत. सध्या तरी हा प्रोमो खूपच धमाकेदार आहे. जय विरुद्ध Raya आणि मंजिरी एकत्र उभे असताना दिसलेले आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.